नमस्कार, डॉक्टर विकास शिंगाडे. आज मी शेळीपालनातील ब्रीडरला का धुवावं याविषयी बोलणार आहे. आपल्या शेळीपालनातील जो ब्रीडर आहे तो आपण अकरा ते बारा महिने वय पूर्ण झाल्यानंतर शेळ्यांसाठी शेळ्यांना गाभ घालवण्यासाठी वापरतो. अशा ब्रीडरच्या अशा वयाच्या ब्रीडरच्या शरीरावरील केसाच्या मुळातून झॅब्रिक ॲसिड बाहेर येतं आणि वयात आलेला बोकड हा <clears throat> जमिनीवर लघवी करत नाही, तो पुढच्या पायावरती किंवा तोंडावरती लघवी करतो आणि मग लघवीतलं आमो अमोनिया आणि झॅब्रिक ॲसिड एकत्र झाल्यानंतर त्या बोकडाच्या अंगाची दुर्गंधी, घाण वास येते. अशा वेळेस आपण बोकड दोन ते तीन महिन्याला धुतला पाहिजे. का तर बोकडाला आपण धुतलं नाही तर मग त्याच्या अंगाला हात लागला तर हाताचा वास येणे, <clears throat> एखाद्या शेळीला तो ब्रिडिंगसाठी दिला त्याच्या शेळीच्या अंगाची वास येणे, फार्ममध्ये पूर्ण वास येणे, म्हणून बोकड हा तीन महिन्यातून एकदा धुतला पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.